shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर हे कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे खूप शुभ मानले जाते. मात्र घरात सुखसमृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो कोणत्या दिशेला लावावा हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये देवी अन्नपूर्णेचा असा फोटो स्वयंपाकघरामध्ये नेमका कुठे लावावा, असा फोटो लावणं शुभ आहे का? कारण खूप सारे कमेंट आल्या होत्या की ताई आपल्या घरामध्ये महादेवांचा फोटो नसावा, कारण महादेवांचा फोटो हा स्मशानात असतो. मग अशा परिस्थितीमध्ये महादेवांना भिक्षा देत असताना देवी पार्वतीच्या रूपातला हा फोटो आपल्या घरामध्ये असावा का? स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावत असताना नेमका तो कुठे लावावा, कोणत्या दिवशी लावावा? बऱ्याच जणांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवतात, मग अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावणं योग्य आहे का? त्याचबरोबर आपण देव्हाऱ्यातील अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेहमी तांदळात ठेवतो, पण तांदळाऐवजी आपल्या घरामध्ये पैशाची आवक वाढावी, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात यासाठी देवी अन्नपूर्णेची मूर्ती ही कोणत्या धान्यामध्ये ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण नवीन व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता माझ्या स्वयंपाकघरामध्ये मी जो फोटो ऑनलाईन मागवला होता तो फोटो अन्नपूर्णा देवीचा महादेवांना भिक्षा देत असलेल्या स्वरूपामध्ये आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई असा फोटो लावावा की नाही लावावा याबद्दलचे गैरसमज दूर करा. तर नक्कीच मी तुमच्यासोबत ती माहिती शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी म्हणजेच फोटोची आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये स्थापना करण्यापूर्वी स्वयंपाकघर हे व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये सुख शांती टिकून ठेवण्यासाठी हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये एक देव्हारा असतो. घरातील देव्हाऱ्यामध्ये अनेक देवतांची चित्रे असतात. घरामध्ये देवी देवतांच्या मूर्ती चित्रामुळे सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. हिंदू धर्मात प्रत्येक देवतांना विशेष महत्त्व आहे.
आणि म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेची प्रतिमा, चित्र, फोटो लावावा आणि त्याचबरोबर आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्तीची स्थापना विधिवतपणे केलेली असावी. कारण खरं तर आपण रोज जी देवपूजा करतो त्या देवपूजेचे खूप साधे सोपेच नियम असतात, पण आपण त्याकडे बारकाईने लक्ष द्यायला हवे. तर आपल्या देव्हाऱ्यात देवपूजेमध्ये जर तुम्ही अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि त्याचं कारण आपण समजूही शकत नाही, कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटतच नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर त्या तांदळात राहते, म्हणून ते तांदूळ अभिमंत्रित होतात. त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो. म्हणून तांदूळ आपण स्वयंपाकघरामध्ये वापरले तर आपल्या डोक्यात नकारात्मक विचार येणार नाहीत, आपल्या डोक्यात वाईट विचार येणार नाहीत आणि आपले आरोग्य सुदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगती होईल. घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम आणि एकोपा राहील. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देव्हाऱ्यात तांदळात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदलले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकात केला पाहिजे. घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो हा असायलाच हवा. तसेच देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. पण आता तुमच्या देव्हाऱ्यात असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेमकी कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला असावी? तर पहा, देव्हाऱ्यात नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या बाजूला असावी. अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचे एक रूप असल्याने आपण अशा प्रकारे जर देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली तर भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. देव्हाऱ्यात अन्नपूर्णा मातेची स्थापना केल्यावर रोज त्याची पूजा केली पाहिजे आणि रोज नवीन धान्य बदललं पाहिजे. तर आता आपण बघूयात की अन्नपूर्णा देवीला आपण तांदळात तर स्थापन करतोच, पण तांदळाऐवजी कुठल्या धान्यात स्थापन केल्यामुळे घरात पैसा येऊ लागतो, आपल्या घरामध्ये पैसा बरकत होऊ लागतो, हे आता आपण पाहूयात. त्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये सर्वप्रथम तांदूळ पसरून घ्यायचे आहेत आणि त्यावरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. घरामध्ये असलेल्या पैशांच्या समस्या, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला मूगडाळीमध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची आहे. शास्त्रानुसार अन्नपूर्णा देवीला मूगडाळ अतिशय प्रिय आहे, म्हणून एका वाटीमध्ये थोडेशा अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यावे आणि मूगडाळीमध्ये देवी अन्नपूर्णेला स्थापन करावं. मूगडाळीचं देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत अर्चन करावं आणि रोजच्या रोज ही डाळ बदलावी. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, अन्नधान्याची बरकत येते. मूग या धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह हा बुद्धीचा दाता आहे. त्याचबरोबर आपल्या घरात जो पैसा येतो त्याचा कारक सुद्धा बुध ग्रह आहे.
आपण किती पैसा कमवतोय, किती मेहनत करतोय, पैसा तर घरात येतोय पण तो कुठे जातोय हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल, पैसा टिकत नसेल तर आपला बुधग्रह कमकुवत आहे असे समजावे. म्हणूनच सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्याने आपल्याला अनंत प्रकारचे फायदे होतात. तुम्ही पूर्वीपासून अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करत असाल तर एकदा ही सेवा करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्की जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा सुद्धा बरकत येऊ लागेल. पण ही मूगडाळ ज्यामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे ती डाळ आपल्याला रोजच्या रोज बदलायची आहे आणि याचा वापर तुम्हाला स्वयंपाक करतेवेळी करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वयंपाकघर जिथे देवी अन्नपूर्णा वास करते हे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं मानलं जातं. तर अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात लावायचा असतो, पण तो फोटो कोणत्या दिशेला असावा हे माहिती असणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेचे चित्र असणे अत्यंत फायदेशीर आहे. यासोबतच स्वयंपाकघरामध्ये फळं आणि भाज्यांनी भरलेले सुंदर चित्र लावणे देखील खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार ही चित्रे स्वयंपाकघरामध्ये लावल्याने कधीही खाण्यापिण्याची कमतरता भासत नाही आणि त्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची भरभराट राहते. देवी अन्नपूर्णेचे चित्र किंवा फोटो आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावल्याने घरामध्ये सौभाग्य येते आणि घरातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवांना भिक्षा देत असताना हा फोटो आपल्या स्वयंपाकघरात लावावा का? तर बघा, नक्कीच लावू शकतो. शिव महापुराणानुसार भगवान शिवाने माता अन्नपूर्णेला हे वरदान दिलं होतं. घरामध्ये वास्तुदोष असेल तर देवी अन्नपूर्णेचं चित्र स्वयंपाकघरात लावल्याने संपूर्ण घरातील वास्तुदोष दूर होतो. पण हा फोटो लावण्यापूर्वी आपल्याला स्वयंपाकघर स्वच्छ केल्यानंतर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि ते गंगाजल जे आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे. आता हे चित्र लावण्यापूर्वी आपल्या स्वयंपाकघराची शुद्धी करणं आवश्यक आहे. शिवमहापुराणानुसार शिवांनी अन्नपूर्णाकडे भिक्षा मागितली होती. त्यानंतर भगवान शिवांनी त्यांना वरदान दिले होते की जे भक्त त्यांची पूजा करतील माता अन्नपूर्णा त्यांना कधीही संपत्तीपासून वंचित ठेवणार नाही. आणि म्हणूनच भगवान शिवांना माता अन्नपूर्णा भिक्षा देत असतानाचा हा फोटो आपल्या स्वयंपाकघरात लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान शिवांचा एकट्याचा फोटो हा स्मशानात असतो, पण या रूपातील फोटो हा आपल्या स्वयंपाकघरातील भिंतीवर लावल्याने आपल्या घरातील अनेक वास्तुदोष हे दूर होतात. पण आता हा फोटो नेमका कधी लावावा? तर पहा, आज सोमवार आहे. सोमवारच्या दिवशी अशा फोटोची स्थापना तुम्ही स्वयंपाकघरामध्ये करायची आहे, कारण सोमवार हा भगवान शिवांचा वार आहे आणि देवी पार्वतीलाही भगवान शिवांची सेवा त्यांच्यापेक्षाही अधिक प्रिय आहे. त्यामुळे सोमवारच्या दिवशी किंवा तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी देवी अन्नपूर्णेच्या फोटोची स्थापना तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करू शकता. आता स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावण्याची दिशा कोणती?
बरेच जण स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावतात, पण आपण स्वयंपाक करत असताना आपल्या स्वयंपाकाची वाफ जी आहे ती त्या फोटोवरती उडते. मग घरामध्ये बऱ्याचदा नॉनव्हेज बनवलं जातं. अशा वेळेस मग या फोटोचा पावित्र्य राखणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच हा जो फोटो आहे, जेव्हा आपण स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करतो त्या ठिकाणी आपल्याला हा फोटो लावायचा आहे आणि या फोटोचं रोज दर्शन करूनच मग आपल्याला स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करायचा आहे. प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलेल्या शिवमहापुराणातील माहितीच्या आधारे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळे स्वयंपाकघर कोणत्याही दिशेला का असेना, तुम्ही ज्या वेळेस स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करता त्या भिंतीवरती तुम्हाला हे चित्र लावायचं आहे आणि रोज या चित्राचं दर्शन करूनच मग तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.